है. तो इसमें इतना हैरत होने की क्या बात है?
नाही, हैरत आम्हाला कसं येत ना, आम्हाला त्याचा, आम्ही माध्यम आहोत, आम्हाला त्याचा आनंदही वाटण्याचा प्रसंग नाही आणि वाईटही वाटण्याची आम्हाला गरज नाही. तुम्हाला मी हा प्रश्न विचारतो यासाठी व्यक्तिगत, कारण तुमची व्यक्तिगत भूमिका फारच नेहमीच मी टोकाची म्हणणार नाही, पण फार आक्रमक त्याबाबत राहिली आहे. म्हणजे आता ज्या पक्षाची तुम्ही युती करताय त्या पक्षाच्या सभांमध्ये खूप इंटरेस्टिंग पोर्शन असायचा, लाव रे तो व्हिडिओ Raj Thackeray करायचा. तर आम्ही तुमचेच काही व्हिडिओ आम्ही आता आमच्या टू the पॉईंटमध्ये इथून पुढे आणणार आहोत, सगळ्यांचे जे जे मुलाखती येतील, तर तुमचे काही व्हिडिओ आहेत ते तुमची ही भूमिका तुम्हाला आगामी या नवीन मांडणीमध्ये कशी वाटते? राज ठाकरेंबद्दल तुमचं याच्यापूर्वीचं मत काय होतं आणि आता या नवीन मांडणीत कसं असणार आहे? एक तुमचा जुना व्हिडिओ आम्ही आता या स्क्रीनवरती दाखवतो, राज ठाकरेंबद्दल तुम्ही काय म्हणाला होतात त्याच्याबद्दल मला तुम्हाला प्रश्न विचार, पण सगळ्यात पहिले आपण तो व्हिडिओ बघूया.
बर. Raj Thackeray तुमच्यावर वाईट दिवस आले. तो कोण सुपारी आणि घे सुपारी म्हणत तुम्हाला आज उभं केलं तर नवल ते काय? Raj Thackeray, ईट का जवाब पत्थर से मिलेगा और इसी सभा में मिलेगा, इसी सभा.
सुषमाताई, तुम्ही फारच म्हणजे राज ठाकरेंबद्दल म्हणजे तुम्ही त्या काळात सगळ्याच नेत्यांना अंगावरती घेत होतात, त्याच्यात तुम्ही मनसेलाही अंगावरती घेतलं. तुम्हाला असं वाटतं का, म्हणजे आम्ही असा हा ठोकताळा कदाचित आमचा असेल, आम्ही फक्त बेरीज करत असत घडणाऱ्या घटनांची, आम्ही असं साधारणपणे की नवीन एक अलाइनमेंट होत आहे, नवीन पक्षाची युती होते, तुमची नवीन पक्षाच्या युतीच्या ज्या चर्चा चालू आहेत, तुमचं त्याच्याबद्दल आक्रमक किंवा फारच टोकाची भूमिका राहिलेली आहे, म्हणून तुम्हाला थोडंसं आता आम्ही थोडं, मी साईडलाईन म्हणणार नाही पण थोडं बाजूला होताना बघतोय का की तुम्ही ह्याच्यामुळे तुमची भूमिका राहिली आहे राज ठाकरेंबद्दलची, मनसेबद्दल?
नाही, मला असं नाही वाटत. एक लक्षात घ्या, सैनिकाचा धर्म लढणे असतो.
बर.
सेनापतींचा आदेश असतो की लढलं पाहिजे आणि सैनिकाने शस्त्र खाली ठेवायचे नसतात, सैनिकाने लढलं पाहिजे, तो त्याचा राजधर्म आहे.
बर.
जेव्हा शिवसेना एक केडर बेस्ड पार्टी आहे, if leader order cadre should obey it. एकदा नेतृत्वाचा आदेश येतो आणि खाली तो आदेश पर्क्युलेट होतो. जेव्हा आपल्या नेतृत्वावर कुणी काही बोलत आहे, टीका करत आहे, तेव्हा सैनिकाचं काम आहे की त्याने छातीचा कोट केला पाहिजे, त्याने चिलखत झालं पाहिजे आणि त्याने तो हल्ला परतवून लावला पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की फार काहीतरी मोठं शत्रुत्व आहे. माझं महाराष्ट्रातल्या एकाही नेत्यासोबत धुरा बंधाऱ्याचं भांडण नाही. महाराष्ट्रातल्या एकाही नेत्यासोबत अमक्याने माझं टेंडर पास केलं नाही, तमक्याने माझी फाईल अडवली किंवा अमक्यासोबत माझा कुठला तरी आर्थिक हितसंबंध दुखावलाय असं कुणाचंही भांडण नाही. स्वाभाविक आहे आत्ता तुम्ही हा व्हिडिओ लावाल, पण कदाचित जर मी राष्ट्रवादीत असते तर मी पवारांवर केलेल्या टीकेचे व्हिडिओ तुम्ही चालवले असते, किंवा जर मी काँग्रेसमध्ये असते तर मी गांधींवर केलेल्या टीकेचे पण व्हिडिओ तुम्ही लावले असते. मुद्दा हा आहे की मी जेव्हा चळवळीतली आहे, तेव्हा चळवळीमध्ये सत्ता आणि संपत्तीचे फेरवाटप व्हावे यासाठीचे जे लढे दिले जातात त्यामध्ये आम्ही अनेक मुद्दे जेव्हा मांडतो तेव्हा अनेक लोकांवर आम्ही बोलतो. या सगळ्या लोकांवर बोलताना कुठेही सुषमा अंधारेचा व्यक्तिगत हितसंबंध नसतो. सुषमा अंधारेला ती भूमिका मांडणं गरजेचं आहे होतं. आत्ता मग आता तुमच्या भूमिकेचं काय झालं असा तुमचा प्रश्न येईल, किंवा मग जर तुम्हाला आधी भांडणं होतं तर पुन्हा माझं तेच म्हणणं असेल की माझं व्यक्तिगत काय भांडण आहे.
बिलकुल.
जर महाराष्ट्रासाठी आणि एका नोबल कॉजसाठी जर आमचं लढणं चालू आहे आणि त्या नोबल कॉजमध्ये जर अनेक मित्र सोबत येत आहेत, विशेषतः एक मोठी कटुता संपून एका नव्या नात्याची जर सुरुवात होत असेल तर निश्चितपणे अशा वेळेला कुठलेही आडेवेडे न घेता मला वाटतं की फार काय म्हणता येईल त्याला सामंजस्याने आपण ही भूमिका समजून घेतली पाहिजे. मी याच्या आधीसुद्धा जेव्हा फडणवीसांची आणि मनसे प्रमुखांची एक भेट ताजलँड एंडला झाली होती, मी तेव्हाही म्हटलं होतं की blood is more thicker than water.
Than water.
आणि अशा वेळेला माझं तर इतक्या पुढचं असं म्हणणं आहे की हे नातं फार छान टिकावं, फुलावं छान. आणि जर कुणालाही असं वाटलं, चुकूनही वाटलं की नाही नाही पण सुषमा अंधारेचा काही प्रॉब्लेम आहे का, तर अहो शिवसेनेसाठी हसत हसत कुर्बान होणारी माणसं इथं तयार झालेली आहेत कितीतरी लोकांनी. आमच्याकडे संगमेश्वर भडोळे नावाचा एक माणूस होता. उद्धव साहेब जोपर्यंत सत्तेत येत नाहीत तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही म्हटला. आणि काय म्हणजे क्षण असतात की उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पण त्याच्या पायात चप्पल घालताच आली नाही, कारण त्याच्या जस्ट 6 महिने आधी त्याची डेथ झाली. पण अख्खं आयुष्य त्या माणसाने अनवाणी पायांनी काढलं. ह्या सगळ्यांपुढे sushma andhare की झाडकी पत्ती आहे. त्यामुळे मला नाही वाटत की इतक्या छोट्या गोष्टीचा मी काहीतरी बाऊ करावा. ह्या सगळ्यांमध्ये जेव्हा तुम्ही आम्हाला सांगता ना, तर मला असं वाटतंय की ह्या सगळ्यांमागची आमची पोटतिडीक जरा समजून घेत चला. तुम्ही व्हिडिओ क्रॉप करून फार दाखवता राव, आमचा आक्षेप आहे, तुम्ही फार क्रॉप करता व्हिडिओ.
नाही, तुम्ही हे बोलला नाहीत असा आहे त्याचा अर्थ होता क्रॉप
तुम्हाला नाही नाही त्याच्या पुढ अहो त्याच्यानंतर आम्ही काय म्हणतोय ते बघा.
तुम्ही.
दो शेर के बीच है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए. आम्ही काय म्हणतोय की कुछ भी हो जाए, कुछ भी हो जाए, झगड़ा दो शेर के बीच है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए. ज्या ज्या मुलुंडच्या सभेतला तुम्ही क्रॉप केलेला व्हिडिओ लावताय त्याच व्हिडिओमध्ये त्याच सभेमधलं हे पुढचं वाक्य आहे की कुछ भी हो जाए, झगड़ा दो शेरों के बीच का है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए. जो आतापर्यंत अनेकांनी घेण्याचा प्रयत्न केला, शिंदे असतील राणे असतील, या लोकांची एवढी मजाल झाली नसती, पण हे मध्ये फायदा घेणारे लोक होते, तर तो फायदा घेतला जाऊ नये. आणि सुदैवाने जहा जागो वही सवेरा, आत्ता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा सगळ्यांच्या समोर येतात आणि सगळ्यांनी ते मान्य केलंय तेव्हा निश्चितपणे ही आनंदाची गोष्ट आहे.
ठीक आहे. तुम्हाला वाटतं की ही युती व्हावी? कारण मी तुम्हाला बघितलं 5 जुलैला जेव्हा मराठीचा तो असा बदल.
अरे मी तर आनंदाने फुगडी खेळली बाबा, मी आनंद साजरा केला, मला चांगलं वाटलं. असावं आमच्या आजोबांचा तो संस्कार आहे, आपण कधी पण पान जोडायचं काम करावं, तोडायचं काम नाही करावं.
काय वाटतं या दोन भावांची एकत्र युती, एकत्रित ताकद, ठाकरे ब्रँडची खूप चर्चा होते. ठाकरे ब्रँड हा या सध्याच्या ज्या तुम्ही व्यवस्थेविरुद्ध लढतायत त्याला ब्रँड ठाकरे हे उत्तर असणार, कारण मविआचा प्रयोग करून झाला, मविआचा प्रयोग तो अजूनही त्याचं पुढे काय होईल हा तर प्रश्न खरं तर नंतर एक किंबहुना त्याबद्दल पक्षाचं नेतृत्व भूमिका मांडेल, पण ब्रँड ठाकरे हे उत्तर असेल असं तुम्हाला वाटतं आगामी काळामधल्या निवडणुकांमध्ये?
बघा, एकीकडे भाजपा आणि हे सगळे लोक म्हणतात नाही हो आम्हाला काही ते ब्रँड वगैरेशी घेणं देणं नाही, पण हे फार विशेष आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आशिष शेलार, दरेकर, फडणवीस, शिंदे, म्हस्के, गुलाब पाटील, ramdas kadam ही सगळी माणसं इतकी अनरेस्ट, इतकी अनकम्फर्टेबल असतात की यांना सकाळपासून फक्त आणि फक्त ठाकरे ठाकरे आणि ठाकरे बोलायचं असतं. ज्या अर्थी हे ठाकरे ठाकरे ठाकरेच बोलतात. एकीकडे अगदी कालचं उदाहरण की एकीकडे आमचा दसरा मेळावा झाला, ज्या दसरा मेळाव्यामध्ये सन्माननीय पक्षप्रमुखांनी GST असेल, टेरिफ असेल, पहलगाम क्रिकेट सामना, सोनम वांगचूक यासारखे अत्यंत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीच्या मुद्द्यांवर चर्चा केली. अहो आम्ही चर्चेत सुद्धा नाव घेतलं नाही. आम्ही एकनाथ शिंदेचं नाव सुद्धा उच्चारलं नाही. विचार करा, आम्ही खिजगिनतीत सुद्धा धरलेलं नाही. पुन्हा एकदा रिपीट करते, आम्ही शिंदेंना खिजगिनतीत सुद्धा धरलं नाही, आम्ही नाव सुद्धा घेतलं नाही. पण शिंदेच्या मोर्चात मात्र दुसरं काहीच नव्हतं. म्हणजे पूरग्रस्त, शेतकरी, तिथले प्रश्न, महाराष्ट्रातला लॉ अँड ऑर्डरचं काय चाललंय, कोयता गँग वाढत चाललीये, बिल्डर्सचं काय चाललेलं आहे, याच्यातला कुठलाच कसलाच शब्द बोलला नाही. फक्त उठणारा प्रत्येक नेता ठाकरेंवर बोलत होता. अख्खा त्यांचा जो इव्हेंट होता तो दसरा मेळावा नाहीये, ती सांस्कृतिक वहिवाट नाहीये, तो इव्हेंट आहे. या अख्खा इव्हेंट हा ठाकरे केंद्रीय होता, ठाकरेंना केंद्रीभूत मानून केला गेला. याचा स्पष्ट अर्थ आहे की ठाकरेच महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे. हे भाजपाला आणि शिंदेंना दोघांनाही वाटतं. अगदी त्याच वेळेला आमच्या दसरा मेळाव्यात मात्र आम्ही निश्चितपणे भाजपाच्या बद्दल बोलतो, भाजपा आमिबा आहे असं छातीठोकपणे पक्षप्रमुख म्हणाले. पक्षप्रमुखांनी RSSच्या मोहन भागवतांना सुद्धा प्रश्न विचारले, पण ठाकरेंनी अजिबात शिंदेंचा उल्लेख सुद्धा केला नाही. याचा अर्थ आम्ही महाराष्ट्राच्या सद्यस्थितीतल्या राजकीय पटलावर शिंदेंना कुठेही बघत नाही.
तुम्ही त्या मेळाव्याचा उल्लेख केला, त्याच्यावरनं एक खरं 2 दिवस आणखी एक मोठं राजकीय वादळ म्हणू शकतो की एक राजकीय आपल्याला सामना बघायला मिळतोय. तर शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी एक फार गंभीर आरोप त्याच्यावरनं केला. त्याच्यावरनं अनिल परब यांनी